नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण कोणत्याही प्रकारच्या पिझ्झा बेसचा वापर न करता अगदी घरच्या घरी पिझ्झा बेस बनवून कढईमध्ये पिझ्झा तयार करणार आहोत. आणि त्याचबरोबर ही जी रेसिपी आहे ती अगदी सोपी आहे, तुम्ही देखील घरच्या घरी ट्राय करू शकता. त्याचबरोबर हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा होऊन जाते, कारण की हा जो आपण पिझ्झा बेस बनवणार आहोत तो पिझ्झा बेस आज आपण बटाट्यापासून बनवणार आहोत. त्यामुळे अगदी रेसिपी पौष्टिक देखील आहे. घरच्या घरी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पिझ्झा बेस बनवण्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे तुम्ही 2 बटाटे घ्या, त्याची ही अशा प्रकारे आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला ते किसणीने किसून घ्यायची आहेत. तर इथे मी दोन्ही बटाटे किसणीने आता किसून घेत आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला व्यवस्थित हे अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. तर इथे मला एकच पिझ्झा बनवायचा आहे, सो मी त्यासाठी 2 बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्हाला जास्त जर बनवायचे असतील तर तुम्ही थोडे बटाटे कमी जास्त करू शकता. तर इथं आपला किस हा तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून ते 2 ते 3 वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्यवस्थित आपल्याला हे आता 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे 1 चमचा मीठ टाकलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचा आपल्याला इकडे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचाच आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, त्यापेक्षा जास्त अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये अगदी 1 चमचा तेल टाकून ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा जो आपण बटाट्याचा किस ज्याला आपण कॉर्नफ्लॉवर लावलं होतं ते आपल्याला व्यवस्थित असं पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला ते पातळ नाही करायचं, थोडंसं त्याला आपल्याला थिकच ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला त्याला व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे. पाहू शकता व्यवस्थित ते आपल्याला असं गोल आकार त्याला देऊन आता आपल्याला ते असं शिजण्यासाठी अगदी 5 ते 10 मिनटं शिजण्यासाठी ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटात ते शिजून तयार होतं. फक्त आपल्याला याला कमी गॅसवरतीच भाजायचं आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला भाजायचं आहे. हाय फ्लेमवरती तर तुम्ही याला भाजायला गेला तर ते करपू शकतो, त्यामुळे आपल्याला याला मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हा जो आपला पिझ्झाचा बेस आहे तो एका बाजूने व्यवस्थित असा भाजलेला आहे. पाहू शकता दिसायला किती छान दिसत आहे. आणि त्याचप्रकारे आता आपल्याला दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर 5-5 मिनटं ह्या दोन्ही बाजू भाजण्यासाठी आपल्याला लागतातच. पाहू शकता इथे आपला जो बेस आहे तो तयार झालेला आहे आणि वाटत देखील नाही आहे की तो बटाट्यापासून आपण बनवलेला आहे.
त्यानंतर आता आपण जी सामग्री पिझ्झा बनवण्यासाठी घेतो तीच आपण इकडे घेणार आहोत. तर इथे मी सॉस घेतलेला आहे आणि सॉस व्यवस्थित असा आपल्याला तो बेसवरती स्प्रेड करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला अजून कोणते सॉसेस हवे असतील तर ते तुम्ही मिक्स करून यावरती लावू शकता. तर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर त्यानंतर इथे मी काही भाज्या टाकलेल्या आहेत. इथे मी अर्धा जो शिमला मिरची असते ती चिरून घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे. अर्धा अर्धा याला पुरेसा होतो आणि व्यवस्थित असे त्याचे चौकोनी चौकोनी तुकडे करून यावरती आपल्याला असं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर यावरती मी थोडीशी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक चीज क्यूब घेतलेला आहे अमूलचं. तर इथे मी एक चीज क्यूबचा पूर्ण वापर करणार आहे. आता चीज कोणाला जास्त आवडतं किंवा कमी आवडतं त्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर किसणीने आपल्याला ते अशा प्रकारे व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे. तर इथे मी सध्या अर्ध चीज क्यूब इथं किसून टाकलेला आहे. अर्ध चीज क्यूब जे आहे ते मी इथं पॅनमध्ये टाकल्यावरती टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला पॅनमध्ये थोडंसं बटर घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ते व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून जो आपला बेस आहे तो खाली चिकटू नये. त्यानंतर पाहू शकता आपल्याला पिझ्झा अशा प्रकारे यामध्ये व्यवस्थित असा ठेवायचा आहे. आणि त्यावरती पुन्हा मी इकडे अर्ध जे चीज क्यूब राहिलं होतं ते मी इथे पुन्हा किसून टाकणार आहे. चीजने कारण खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन तयार होते. त्याचबरोबर बटाट्याची असल्यामुळे म्हणजेच बटाट्याचा बेस हा बनवलेला असल्यामुळे पौष्टिक देखील खूप आहे. तुम्ही घरच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता इथे आपला जो पिझ्झा आहे तो बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही याला सॉसेस बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता.
अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला देखील पाहायला मिळतील.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.